या माझ्या यूट्यूब चॅनल रविवारी हे झालंच कसं या मालिकेत मी एक कथा घेऊन आपल्यासमोर येत असतो. आजही अशीच एक कथा आपल्यासमोर आणत आहे आणि कथेचं शीर्षक आहे मी कधीच नपुसक नव्हतो आणि नाही. मी कधीच नपुसक नव्हतो आणि नाही. कथेचं शीर्षक ऐकून तुम्हाला थोडंसं वाटेल गलबलल्यासारखं, पण त्याला इलाज नाही. मी कथेला सुरुवात करतो आहे. आज विळेगावच्या रघु देशमानेचा मुलगा प्रियाला बघायला येणार आहे. घरात त्यामुळे वेगळीच गडबड चालू होती, पण प्रियाच्या मनातही तशीच गडबड सुरू होती. कारण याआधी चार मुलांनी तिला पाहिलं आणि चार जणांनी हे नाकारलं होतं. एकाने तर तो ती बी ए आहे आणि तो बी एस सी आहे म्हणून नाकारलं होतं की सारखं शिक्षण नको. दुसऱ्याने ती उंच आहे म्हणून नाकारलं होतं, हे ठीक आहे. पण तिसऱ्याने असं काही कारण सांगितलं की जे खरं नव्हतं, त्याचं म्हणणं की एक डोळा बारीक आहे. आता हे कसं शक्य आहे? पण नाकारायचं म्हटल्यावर काहीतरी कारणं सांगून हे लोक नाकारत असतात. आणि चौथ्यानं काहीच बोलला नव्हता तो. आणि हा आता पाचवा, पण हा मात्र गाळीव आहे याची प्रियाला सुद्धा जाणीव होती. कारण तिची चुलती तिला सांगत होती की यानं आत्तापर्यंत बारा मुली पाहिलेल्या आहेत आणि तू तेरावी आहेस, हां जरा सांभाळून. अर्थात तो आपल्याला नाकारणार हे तिलाही कळत होतं, पण तरी मनामध्ये जी गडबड सुरू झाली होती तिनं ती अस्वस्थ झाली होती. आणि खूप विचार केल्यावर तिने एक मनाशी निर्धार केला. तो निर्धार जेव्हा पक्का झाला तेव्हा तिला बरं वाटलं. पाहुणे आले, रीतीप्रमाणे पाहुण्यांना पाणी दिलं गेलं, प्रियाच्या हाताने चहा दिला गेला. त्यावेळेस तिने त्या मुलाकडे पाहिलं. अर्थात सगळ्या येणाऱ्या आलेल्या सगळ्या पाहुण्याकडे पाहिल्यावर तिच्या लक्षात आलं की त्यातल्या त्यात जो तरुण आहे तोच नवरदेव आहे. आणि चांगला वाटला तो, खरोखरच सुंदर होता, स्ट्रॉंग होता, पोलीस खात्यात वरच्या पदावर होता. ती परत गेली. त्याच्यानंतर काही वेळ बोलणी झाल्यावर जेवणं झाली आणि जेवणं झाल्यानंतर मग पाहुणे म्हणाले की आता मुलीला बोलवा. तिला बोलवण्यात आलं, खुर्चीत बसवण्यात आलं. समोरून ते तिघे पाहुणे आणि तो नवरदेव मुलगा.
विचारा प्रश्न. प्रियाच्या बाबांनी म्हटलं, पाहुण्यांनी आपले जे काही रुटीन प्रश्न असतात ते विचारले. तुझं पूर्ण नाव काय, तू किती शिकली, तुझी जन्मतारीख काय, तुझ्या मामाचं गाव काय, वगैरे वगैरे. पण त्यातला एक पाहुणा म्हणाला की एवढ्यानं नाही भागणार, आमच्या मुलाला तुमच्या मुलीशी एकांतात बोलायचं आहे. आणि अर्थात प्रियाच्या बाबांनी त्याला नकार दिला नाही. आधी तशी त्याची कीर्ती माहिती असल्यामुळे त्यांनी तशी व्यवस्था करूनच ठेवली होती. प्रियाला आणि त्या मुलाला त्या त्यांनी एका खोलीमध्ये घातलं. पण खोलीत गेल्यावर अगदी सुरुवातीलाच तो काही बोलणार तेव्हा प्रिया त्याला म्हणाली, हे बघा, आपण दोघंच उपस्थित राहून एकमेकाशी बोलणं हे याच्यापेक्षा मला वाटते तुमच्यासोबत जी मुलगी आली त्या मुलीलासुद्धा आपण इथे बोलून घेऊ, काही हरकत नाही, ती माझी बहीण आहे. आणि त्याने तिच्या त्याच्या बहिणीला सुद्धा बोलवून घेतले. त्याची बहीण आत आली. आता विचारा. तर तो म्हणाला, विचारायचं काय नाही, मी तुला माहिती नसेल म्हणून सांगतो की मी आत्तापर्यंत बारा मुली नाकारलेल्या आहेत आणि तू तेरावी असं त्यांना म्हटलं की तिनं हात वर केला, त्याला थांबवलं. आता मी विचारते. ती म्हणे विचारा, तो म्हणे विचारा. आता या बारापैकी तुम्हाला एकही मुलगी पसंत पडली नाही, तुम्हाला जशी पाहिजे तशी मिळाली नाही, याचं काही कारण सांगता येईल? तो म्हणाला तसं काही कारण नाही, मला वाटलं म्हणून मी नाकारल्या, मला पाहिजे तशी मुलगी त्यात एकही नव्हती. म्हणजे नेमकी तुम्हाला पाहिजे कशी, ऐश्वर्याच? नाही नाही, असं असं काहीच नाही, असं काहीच नाही. नेमकी ती फारच गोरीपान असले पाहिजे, फारच सुंदर असली पाहिजे, पण पण एक चित्र आहे माझ्या डोळ्यात, माझ्या मनामध्ये, तशी ती असावी. तेव्हा काय बोलावं, त्यांना पुढचं काही विचारायला सुरुवात करण्यापूर्वी ती म्हणाली, थांबा, आणखी मला तुम्हाला एक गंभीर प्रश्न विचारायचा आहे, त्याचं उत्तर तुम्ही जर दिलं तर फार बरं होईल. तो म्हणाला, जरूर विचारा. त्यानं त्या दोघा बहीण भावांकडे तिनं त्या दोघां बहीण भावांकडे पाहिलं आणि तिचा प्रश्न विचारला की मला वाटते तुम्ही बहुतेक नपुसक असावेत. तिचा हा प्रश्न ऐकून दोघेही गडबडले. अंगावर झुरळ झटकल्यासारखे त्यांनी स्वतःचं अंग झाडलं, कारण प्रश्नच तसा भलता होता. आत्तापर्यंत कोण्याच मुलीने त्याला प्रश्न असा विचारला नव्हता.
काय बोलावं क्षणभर त्याला कळलंच नाही. आणि मग तो सावध झाला, म्हणाला नाही असं काही नाही, असं काही नाही. हा तसं काही नाही तर मग एकतर तुम्ही तुमच्या आईवडिलांना फसवत असाल. त्यावर तो म्हणाला नाही नाही तसंही काही नाही. मग ती म्हणाली की मग तुमचं काहीतरी तिकडे लफडं असलं पाहिजे. मग ती जादा बोलते आहे हे त्याच्या लक्षात आलं, आपली उलट तपासणी करते हे त्याच्या लक्षात आलं. आणि त्यानं मग उलट तिला विचारला की जर समजा तुम्हाला असं वाटते की मी नपुसक आहे किंवा असावा तर तुम्ही माझ्याशी लग्न कराल? ती म्हणाली हो करीन, पण एका अटीवर. कोणत्या? माझे बाबा तुम्हाला त्या बदल्यात काहीही देणार नाहीत, फक्त लग्न लावून देतील. आणि त्यानं ते मान्य केलं. ते तिघेही बाहेर आले. तो पाहुण्यांमध्ये गेला, त्यानं एका पाहुण्याला सोबत घेतलं आणि त्याला बाहेर नेलं आणि त्याला सांगितले ही मुलगी मला पसंत आहे आणि लग्न आत्ताच करायचं, आत्ताच हिला घेऊन मला जायचं आहे, वेळ नको. सगळी धावपळ झाली. प्रियाच्या बाबाला सुद्धा काय करावं आणि काय नाही असं झालं. पण त्यांनीही त्या गोष्टीला मान्यता दिली की काय हरकत, जर होत असेल तर ठीकच आहे. जवळपासच्या पाहुण्यांनाही निरोप दिले गेले, गावातल्या मंडळींना बोलवलं गेलं. जवळ जवळच्या एका छोट्याशा शहर शहर वजा गावामध्ये जाऊन काही वस्तू आणल्या, कपडे आणले आणि लोक जमा झाले. भटजींना बोलवण्यात आलं. मंगलाष्टकं झाली आणि रीतसर त्या दोघांनी एकमेकांच्या गळ्यामध्ये हार टाकले. झालं लग्न. ती गा नांदायला घरी आली आणि त्यांचा संसार मग सुरू झाला. त्यावेळेस याच्या मनामध्ये खमखुमी होती, खुमखुमी होती, कारण हिनं म्हटलं होतं की तू एकतर नपुसक आहेस आणि ते त्याला सिद्ध करायचं होतं. आणि त्यातून मग त्याने तिचा रगडा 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 सारखा सुरू केला. अर्थात तो पंधरा दिवसाच्या सुट्टीवर आलेला होता, त्यामुळे तिला दिवसा काम आणि रात्री त्याच्याकडून रगडा. झालं काय, त्याच्यामुळे सगळं तिचं अंग चुरा झालं आणि तिच्या मांड्यांचा बुगा बुगा झाला. तिला धड उभंही राहता येत नव्हतं, उभी राहिली तर अंग हलत होतं. अशा अवस्थेमध्ये ते पंधरा दिवस गेले. सोळाव्या दिवशी त्यानं तिला बापाच्या घरी पाठवलं आणि सांगितलं की दोन दिवसात मा आमच्या घरचं कोणीतरी तुला न्यायला येईल आणि तुला माझ्या नोकरीच्या गावी यायचं आहे. आणि तसंच झालं.
त्याच्या मागून तीही नोकरीच्या गावी गेली आणि याच पद्धतीनं त्यानं तिचा घेवपाट घेतला. सुदैवानं पहिल्याच तीन महिन्यात तिला गर्भधारणा झाली. पण इतक्या घाईनं गर्भधारणा झाली हे सिद्ध करायचं त्याची तयारी नव्हती. आणखी तीन महिने जाऊ दिले आणि मग त्याने डॉक्टरांकडे नेलं आणि डॉक्टरांनी सांगितलं की ठीक आहे, या मुलीला गर्भधारणा झालेली आहे. नुसतं ऐकून नाही घेतलं, लिहून घेतलं. आणि लिहून घेतल्यावर मग बाहेर आल्यावर तो ते सर्टिफिकेट म्हणून तिला दाखवत म्हणाला, मॅडम हे सर्टिफिकेट आहे की मी नपुसक नव्हतो, नपुसक नाही आणि यापुढेही नपुसक असणार नाही. खरं म्हणजे गावाला हे सगळं नवलच होतं, त्याच्याही गावाला होतं आणि इकडेही होतं की या बारा मुलींना करणाऱ्या मुलीनं मुलानं ही मुलगी कशी स्वीकारली. आणि तिलाही याचं नवल होतं की आपण त्याला थोडंसं टोचलं आणि त्यानं खरंच हे सगळं सिद्ध करून दाखवलं. मित्रांनो, कथा इथे संपली. नमस्कार. पुढच्या रविवारी पुन्हा भेटू. माझ्या या चॅनलला मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा, लाईव्ह द्या आणि कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आभारी आहे.